मतदाराला मतदानासाठी जागृत करण्यासाठी सर्वत्र मतदान जनजागृती सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून माननीय उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी साहेब तसेच माननीय तहसीलदार अतुल पाटोळे साहेब यांच्या निर्देशानुसार आणि माननीय गटशिक्षणाधिकारी गजानन गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार मी मतदाराला जागृत करण्यासाठी मतदान जागृती गीत घेऊन येत आहे. हे गीत आवडल्यास माझ्या अरुणोदय यूट्यूब चॅनलला सर्वांनी लाईक करावे, सबस्क्राईब करावे आणि सर्वत्र शेअर करावे ही विनंती. मतदान हे करूया, मतदान हे करूया, हक्काची ती निशाणी, लोकशाही वाचवूया, कर्तव्य घ्यावे ध्यानी, मतदान हे करूया. सुट्टी असो वा लग्न, फिरण्याचे ते बहाणे, घरी झोपून राहणे, सहलीला नको जाणे, आळसाला सोडून या, आळसाला सोडून या, मतदान घ्या करुनी, लोकशाही वाचवूया, कर्तव्य घ्यावे ध्यानी, मतदान हे करूया. एका मताची किमया जाणून घे तू लिलया, क्रांती घडून येईल समजून घे तू वेड्या. एका मताचे मोल, एका मताचे मोल देईल बदल घडूनी, लोकशाही वाचवूया, कर्तव्य घ्यावे ध्यानी, मतदान हे करूया. मतदारा तू हो जागा, लोकशाहीचा हो धागा, सुख समृद्धी रूपाने फुलवून घे तू बागा. संधीचे तू ही सोने, संधीचे तू ही सोने, घ्यावे आता करुनी, लोकशाही वाचवूया, कर्तव्य घ्यावे ध्यानी, मतदान हे करूया.
लोकशाही वाचली तर जीवन सुखात जाईल, हुकुमशाही लागली तर जीवनात दुःख येईल. झोपेचे सोंग सोडून, झोपेचे सोंग सोडून ही हाक घे तू कानी, लोकशाही वाचवूया कर्तव्य घ्यावे ध्यानी, मतदान हे करूया. धन्यवाद.